नमस्कार मित्रांनो, Entertainment worldमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मृण्मयी देशपांडे लिखित आणि दिग्दर्शित वादाच्या भोवऱ्यात अडकलेला चित्रपट मनाचे श्लोक हा चित्रपट आता नव्या नावानं नव्या उत्साहात पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येण्यास सज्ज झाला आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर हा चित्रपट येत्या गुरुवारी 16 ऑक्टोबर रोजी प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाचे नाव मनाचे श्लोक असं होतं. न्यायालयाने चित्रपटाच्या प्रदर्शनाला परवानगी दिल्यानंतरही काही संघटनांच्या वतीने चित्रपटाचं प्रदर्शन थांबवण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या गोंधळानंतर निर्मात्यांनी प्रेक्षकांना चित्रपट पाहण्यासाठी कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये, थिएटर्स आणि सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान होऊ नये यासाठी तू बोल ना या नव्या नावासह नव्या जोमानं चित्रपट पुन्हा सादर करण्याचा निर्णय घेतला आहे. तू बोल ना या नव्या नावासह चित्रपट पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. याबद्दल निर्माते म्हणतात, गेले काही दिवस आमच्यासाठी कठीण काळ होता, परंतु रसिक प्रेक्षक, समाज माध्यमांचं आणि हिंदी मराठी चित्रपटसृष्टीचा अभूतपूर्व पाठिंबा आम्हाला खूप बळ देऊन गेला. त्यामुळे आता आम्ही पुन्हा एकदा नव्या नावानं नव्या ऊर्जेनं चित्रपट प्रदर्शित करत आहोत. रसिकांना आता हा चित्रपट पुन्हा पाहता येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही तू बोल ना हा चित्रपट पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.